नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला चालू करून फक्त आठ ते दहा दिवस झाल्यात. दहा दिवसामध्येच एक हजार सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. तर हे आहे आपलं hotel kesnand village. तर पहिलाच ब्लॉग आहे आपला हा, अं, पहिलाच व्हिडिओ आहे युट्यूबचा. तर अं, नक्की तुम्ही इथून पुढे आपल्या हॉटेल केसनंद विलेजला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या युट्यूब चॅनलचा पहिलाच व्हिडिओ आहे. हा? काय आज गर्दी म्हणजे एकदम व्यवस्थित चॉकलेट कोणाचे रान आवडले सगळ्यांना. चला, कस्टमर आहेत आपल्या हॉटेलचे सगळे आणि कंटिन्यू गर्दी चालूच आहे. मस्त वातावरणाच्या या ही पूर्ण शेती आहे आजूबाजूला आणि या शेतीमध्येच निसर्ग तुम्ही बघू शकता. पूर्ण चारही बाजूनी डोंगर आहे आणि या डोंगराच्या बरोबर मध्यभागी आपलं हॉटेल आहे. तुम्ही जर अं, एक दिवसासाठी आपल्या हॉटेलवर आला तर तुमची पूर्ण पिकनिक होणार आहे. आणि त्याच्यासोबत आमचं मटण रान, आमचं चिकन रान जे कुठेच भेटत नाही असं जेवण आपण आपल्या हॉटेलवर तयार केलेलं आहे. स्वतःच्या आपल्या रेसिपी सगळ्या. चालत चालत आल्याच्या नंतर रोड थोडासा आपला ऑफ रोड आहे. आल्यावर अं, आमची ही वांग्याची शेती आहे. पहिल्यांदाच अं, पूर्ण आता ही वांगी पण आलेली आहे आणि पहिल्यांदाच वांग्याला आठशे रुपये कॅरेट बाजारभाव आहे. चांगला बाजारभाव आहे शेतकऱ्यांसाठी. तर अं, पुढे गेल्यावर सगळी शेती अजून बघू आपण. लगेच आपल्या समोर हॉटेल आणि हॉटेलच्या पाठीमागं पण शेती आहे. त्या अजून हॉटेलच्या पलीकडे चारी बाजूनी सगळीकडे शेतीच आहे आणि मध्यभागी आपलं हॉटेल आहे. तर अं, अजून पुढे जाऊ आपण. लय वेळ जाईल तिकडे.
हा.
चाल जेवू.
चिकन
मस्त मस्त जेवण जा. बाय. हो. हॉटेल केसनंद विलेजला सगळे मित्र परिवार जेवायला आले. आता मस्त त्यांना अजून जेवणाचा आस्वाद नाही घेतला. आता घेतलाय का?
नाही, जेवणाचा असं घेतला आपण चिकन रान.
चिकन रान खाल्ले का?
हा.
ओके, चिकन रान खाल्ले.
चिकन रान खाल्ले आपण, मस्त लागले एकदम ओके मध्ये.
ओके ओके.
क्वालिटी एकदम एक नंबर आहे.
आवडलं नक्की. आणि मला आवडलं नाही, आवडलं मला. ओके, कुठे राहिला?
चालू आहे आम्ही इथं मुंडे.
कुठे राहिला? ओके ओके चला.
फोटो काढायचे.
फोटो घ्यायचा का? आवडलं नक्की जेवण?
एक जेवण एक नंबर.
म्हणजे एवढ्या लांबून आल्यावर समाधान?
नाही नाही, एक नंबर जेवण.
त्याच्यात आमचं समाधान आहे.
क्वालिटी.
ओके, धन्यवाद. चला, फायनली आलोय आपल्या हॉटेलवर. आतमध्ये आल्यावर सुद्धा तुम्हाला सगळं निसर्ग दिसणार आहे. पण अं, जी जशी झाडं या झाडांच्या मध्येच आपण हॉटेल तयार केलेलं आहे. तर सगळी हॉटेलच्या आतमध्ये सुद्धा झाडच आहे आणि सर्व पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे. तर या वातावरणात जेवणाची मजा पण थोडी बाकीच्या ठिकाणी शहरात तुम्ही भरपूर खाल्ला असेल, पण इथं आल्यावर तुम्हाला वेगळाच आनंद भेटणार आहे. काय उद्योग या? हा, काय उद्योग करता तुम्ही काय करत नाही? हे टाके नाही पडले. अरे पण गरज काय आहे? हा, डायरेक्ट आपले दवाखान्यात आता परत एकदा इंजेक्शन घ्या पहिले. आकाश ओके का?
हा, ओके ओके.
खाल्ला तिथे पलीकडे डोंगर, मस्त वीज, सगळं निसर्गच निसर्ग आहे. सहा वाजले तरी जेवण चालू आहे. तर ही आपली चिकन थाळी स्पेशल मस्त. आकाश काय आणलंय? हा, ते पण चिकन थाळी. तर आपला सगळा रान सेक्शन, तिथं तुम्हाला सगळीकडे रानच रान दिसणार आहे, कारण आपलं हॉटेलच रानसाठी फेमस आहे. मटन रान, चिकन रान. तर संध्याकाळची तयारी चालू आहे सगळी. मग सर काय चाललं? तर ही आपली आहे तंदूर भट्टी. आवडलं जेवण? हा, राहिलं कुठं? जेवण केलं का करायचं? दोन आठवडे अरे बाबा. राहिलं कुठं? जेवण आवडलं सगळं?
एक नंबर जेवण.
ओके, चला, तुमच्या आनंदात आमचा आनंद आहे बघा सगळं.
आज
बँगलोर.
तर आज खास आणले तुमच्यासाठी.
अरे वा वा वा. बँगलोरवरून खास अं, मित्रांनी बोलवलंय बघा. ते अकेला बघा ना. बरे, बँगलोर में आहे क्या इथं? नाही, बँगलोर आले काय?
आहे नाही.
ओके ओके ओके, चला चला. तर असा सर्व निसर्ग आहे आपल्या हॉटेलला. मस्त तुम्ही शहरामध्ये, सिटीमध्ये राहून जर बोर झाला असेल तर काहीतरी वेगळं मस्त एक दिवसाची तुमची ट्रिप सुद्धा होईल. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्या मुलांसोबत, आपल्या फॅमिली सोबत मस्त वेळ घालवा आणि मस्त आपल्या जेवणाचा आस्वाद घ्या. मस्त आहे.
आम्ही मंचर गोडेगाव.
नंतर कोणी गाव? अरे वा, बँगलोरमध्ये भरपूर लोक आहेत. हा.
आमचा एक सगळ्याचा फोटो काढा ना. दे दे ना मोबाईल दे ना.